जितेंद्र आव्हाडांच्या प्रभू श्रीराम बाबत वादग्रस्त विधानांवर धनंजय मुंडेंची प्रतिक्रिया आली आहे प्रभू रामचंद्रांबद्दल बोलताना जितेंद्र आव्हाड कशा अवस्थेत होते ते, ते पहावे लागेल आव्हाडांच्या वक्तव्याचा मुंडेंनी समाचार घेतलाय आव्हाडांनी कशा अवस्थेत ते बोलले आणि कशा अवस्थेत त्यांनी माघार घेतली ती अवस्था त्यांची बघावं लागेल म्हणजे एकदा त्यांनी कुठल्या अवस्थेत ते बोलले प्रभू रामचंद्राबद्दल ती अवस्था काय होती आणि बोलल्यानंतर कुठल्या अवस्थेत त्यांनी माघार घेतली म्हणजे एखादा माणूस शुद्ध नसल्यावरती एक चुकीचं बोलतो आणि शुद्ध आल्यावर मग खरं कबूल करतो किंवा एखादा माणूस बेशुद्ध असल्यावरती बेशुद्ध अवस्थेत असल्यावर काहीतरी बळ बगळतो आणि पुन्हा शुद्धीवर आल्यावर खरं म्हणतो हेच कन्फ्युजिंग आहे म्हणजे माझं म्हणणं एवढंच आहे की आपण देवाचं स्थान तुम्ही देवाला मानता आता देव हा सर्वांचा आला धर्म वेगवेगळे आहेत एका धर्मामध्ये ईश्वराला एकच ईश्वर मानलं जातं हिंदू धर्मामध्ये तेहतीस कोटी आता वाढलेत यामध्ये प्रभू रामचंद्राच्या भा बाबतीमध्ये संबंध देशाच्या हिंदू मनामध्ये एक आगळं वेगळं स्थान आहे त्या प्रत्येकाचं भावना दुखवणं एवढंच एक काम असेल आणि फक्त आपल्या मतदारसंघातल्या ठराविक मतदारांना अशा बाबतीमधलं भावना असंख्य देशातल्या प्रभू रामचंद्राच्या बाबतीत चुकीचं बोलून आता ते साक्षीदार होते का कोण काय खात होतं त्यावेळेस त्यांची आजोबा तरी काय जिवत होते हे त्याची साक्षीदार ते आहेत का मीसुद्धा नाही आहे त्यामुळं कुणी काय खावं कुणी काय नाही खावं ह्या सगळ्या गोष्टी फक्त स्वतःला कुठल्या अवस्थेत ते बोलले ती अवस्था तपासायला पाहिजे पाहिजे नमस्कार नाईन्टी वन इंडियन न्यूज नेटवर्क मध्ये आपले सर्वांचे स्वागत नाईन्टी वन इंडियन न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक ला शेअर सबस्क्राईब करा तसेच नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्क ऍप गुगल प्ले स्टोर वर जाऊन डाऊनलोड करा अधिक माहितीसाठी डब्ल्यू डब्ल्यू डॉट नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्क डॉट कॉम ला भेट द्या